नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज, तुमचा आमचा सर्वसामान्य माणसाचा सवाल महाराष्ट्राचा. आज आपण नवी मुंबई येथे संस्थापक पॅनल यशोमंदिर पतसंस्था 2025 ते 30 या कालावधीसाठी निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीचा आज नवी मुंबईमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या जाहीर सभेमध्ये अनेक मान्यवरांनी आपापल्या पद्धतीनं जाहीरनामा व व्यवस्थित मतदान कसं करायचं त्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर या सभेला मार्गदर्शन लाभलं ते नवी मुंबईचे सभागृह नेते रवींद्र इथापे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर, काय सांगाल, आज या संस्थेची नवी मुंबईतली शेवटची जाहीर सभा होती. या जाहीर सभेमध्ये आपण मतदारांना मार्गदर्शन केलं, काय सांगाल?
यशोमंदिर सहकारी पतसंस्था 1979 पासूनची आहे. 47 वर्षाची झालेली ही संस्था आहे आणि माझ्या बाजूला, उजव्या बाजूला जे उभे आहे MS Gaikar दादा, हे संस्थापक आहेत. हे 47 वर्षापूर्वी त्यांनी ब्राह्मणवाडा गावामध्ये या यशोमंदिर सहकारी पतसंस्थेची मुहूर्तमेढ लावली. काळा चौकीसारख्या गिरणगाव आणि मध्यमवर्गीय एरियामध्ये त्यांनी याची मुहूर्तमेढ केली आणि आज तिचं वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आणि म्हणून MS Gaikar असतील, BR Arote असतील, हे फाउंडर मेंबर. आणि त्याच्यानंतर सुद्धा काही लोक स्वतःला संस्थापक म्हणून घेत आहेत, ते 1980च्या कालखंडाच्या नंतर आलेले लोक आहेत. आज त्यांच्या बरोबरीनं काम करणारी जुनी माणसं आहेत. आता BG Gaikar साहेब, भानुदास आरोटे साहेब, दिनेशचंद्रजी होडवळे, ही सगळी मंडळी म्हणजे यांनी संस्था खांद्यावरती घेतलेली मंडळी आहे. भले समोरच्यानी संस्था खांद्यावरती घेतली, पण संधी दिली ना त्यांना. त्यांनी संस्थेमध्ये भरपूर दिवस काम केलं. आता BR Arote साहेब सारखे ही सगळी मंडळी जुनी मंडळी आहेत, यांनी संस्थेसाठी फार मोठी वणवण केलेली आहे. आणि म्हणून प्रयत्न केले, इलेक्शन लागल्यावरती आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 महिने घालवले. ही निवडणूक संस्थेचा खर्च होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न केले, परंतु काही माणसांनी एकेकोरपणाने त्या ठिकाणी आम्हाला हीच माणसं पाहिजेत, 3-3 वेळा माणसं बदली करायचा, उमेदवार बदली करायचा प्रयत्न केला. मग शेवटी या मंडळींनी देखील सांगितलं की त्यांना त्यांच्या पद्धतीनं लढू द्यात, आपण आपल्या पद्धतीने लढूया, आपल्याकडे भाग आहे, आपल्याकडे कॅपिटल आहे, आपण केलेली कामं आहेत आणि आपण केलेला संस्थेचा विकास आहे, आपल्याकडे संस्थापक लोक आहेत, माजी चेअरमन असणारे 5-5 लोक याच्यामध्ये आहेत, माजी संचालक असणारे 8 लोक या पॅनलमध्ये आहेत. त्याच्यामुळे या पॅनलमध्ये सगळे यशस्वी असणारी माणसं आहेत. आणि मी तुम्हाला गांभीर्याने सांगतो की गायकर साहेब, मी ज्या ठिकाणी आहे तिथे कधीच अजून अपयश नाही आलं. मी ज्या म्हणजे राजकीय पक्षाचा उमेदवार असेल, आमच्या जिल्हा परिषदेला पण गावाला दोन वेळा आम्ही दोन्ही मंत्र्यांच्या विरोधात, तुम्हाला सगळ्यांना माहिती, दोन्ही मंत्र्यांच्या विरोधात हे टाकलं होतं, परंतु दोन्ही वेळेला आम्ही आमचाच उमेदवार निवडून आणला दोन्ही मंत्र्यांच्या विरोधात. परंतु या ठिकाणी ही जी मंडळी आहेत, अशोक वाळूंसारखी मंडळी आहेत, दिनेशसारखी सगळी अभ्यासू मंडळी आहेत आणि यांनी संस्थेसाठी फार योगदान दिलेलं आहे. संस्था म्हणजे ते रात्रंदिवस आपण काय करतो, आपण बाकीचा विचार करतो, पण ही मंडळी घरी गेल्यावरती सुद्धा यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचा विचार करतात. आणि म्हणून संस्थापक पॅनलमध्ये ही जी मंडळी 17 मंडळी उभी राहिले, ही संस्थेचा विचार करणारी मंडळी आहे, संस्थेला प्रगती पथावरती नेलेली मंडळी आहेत. आज 20 शाखा आहेत, 75,000 सभासद आहेत आणि खेळतं भांडवल 600 कोटीचं आहे. अशा ठिकाणी अतिशय व्यवस्थित माणसं पाहिजेत आणि म्हणूनच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पण वाटतं की या ठिकाणी जी व्यवस्थित असणारी जी माणसं आहेत आणि हे संस्थापक पॅनल निश्चित स्वरूपामध्ये फक्त विजय होणार नाही, हे जवळजवळ 70-75% मतदार जे होणारं मतदान आहे ते 70-75% या ठिकाणी पडणार आहे आणि तिकडच्या फक्त 4-5 लोकांनाच 25% पडेल, बाकीचे 10%च्या खाली जाणारी मंडळी आहेत. म्हणून त्या लोकांना सुद्धा ज्या ठिकाणी उमेदवार उभे केले त्यांना सुद्धा वाटेल की आपण फुकट वेळ घालवला आणि फुकट हे केला. आणि म्हणून आता सुद्धा माझ्या सभासदाला विनंती आहे की कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, कोणी काय सांगत असेल त्याच्या मागे लागू नका, जे काय सांगत असेल तर ते पोटामध्ये ठेवा आणि पोटामध्ये फक्त संस्थापक पॅनलची कब्बशी चालवा, कारण ही कब्बशी ही यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचा विकास करणारी आहे. भविष्यामध्ये वाटचाल जर करायची असेल, काही लोकांना 2-2.5 वर्ष संधी दिली तरी त्यांना काही करता आलं नाही, परंतु आज ज्या पद्धतीने ही जी मंडळी आहेत यांना सुद्धा काही सभासदांनी, काही श्रेष्ठींनी, काही लोकांनी टार्गेट दिले आणि ते टार्गेट पूर्ण करणारी ही सगळी मंडळी आहेत. आणि म्हणूनच सगळ्या सभासदांना, सगळ्या कार्यकर्त्यांना आमची विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं की येणाऱ्या 6 तारीखला या संस्थापक पॅनलचे 17चे 17 उमेदवार यांच्या कब्बशी चिन्हासमोरचं बटन दाबा, शिक्का मारा आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
संस्थापक पॅनलचा रवींद्र इथापे साहेबांचा.
त्यांच्याकडे अभ्यास आहे, ज्यांच्याकडे 5 वर्ष अभ्यास आहे, काम केलेलं आहे, ती लोक अशा पातळीवरती जात नाही. ज्यांना संधी मिळून सुद्धा काही केलेलं नाही तेच सांगतात त्यांच्या चेलेच्या पड्यांना की असं असं करा. इथं यांना सांगायची काही गरज नाही. आपण पाहताय की पायाला भिंगरी लावून सभासदांपर्यंत पोहोचतायत, आपले विचार मांडतायत, संस्थेची कार्यप्रणाली मांडतायत, संस्थेची भरभराट मांडतायत आणि अशी लोक आहेत. या लोकांना बाकीची काही करायची गरज नाही. चिखलफेक करण्याचं काम त्यांचं आहे आणि त्यांच्याकडे ही मंडळी कुठेही लक्ष घालत नाही. अदखलपात्र, त्यांची कोणतीही दखल घ्यायची नाही अशा पद्धतीने त्यांचे वक्तव्य आहेत. ते पारावरती कोपऱ्या कोपऱ्यावरती ज्या गप्पा असतात, भुरट्या गप्पा, त्या भुरट्या गप्पांना कोणी भीक घालत नाही आणि अशा पद्धतीच्या भूलतापांना या ठिकाणी सभासद सुद्धा बळी पडणार नाही.
या ठिकाणी संस्थापक पॅनलच्या सांगता सभेसाठी माननीय श्री रवींद्रजी इथापे साहेब यांनी अत्यंत व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून या ठिकाणी आले आणि आपल्याला मार्गदर्शन केलं, घणाघाती भाषण केलं, त्याबद्दल मी पॅनलच्या वतीनं आभार मानतो. या ठिकाणी मला एक थोडा बोलायचं आहे की जसं एक महाभारतातला किस्सा आहे, मी सांगतो की महाभारतामध्ये श्रीकृष्णाने दोन्ही पण कौरवांना पांडवांना सांगितलं होतं तर मी शस्त्र हाती घेणार नाही, पण शेवटी श्रीकृष्णाला एक वेळ अशी आली की शस्त्र हाती घ्यावं लागलं. तसंच साहेबांना आम्ही विनंती करत होतो भाषण करा, सभेमध्ये या, पण साहेब म्हटले नाही नाही मी येणार नाही, दोन्ही बाजूचे आपलीच माणसे, तर मी भाषण म्हणजे जाहीर सभेमध्ये येणार नाही. पण या ठिकाणी आज साहेबांना शेवटी त्यांचा पण सोडून या ठिकाणी सांगता सभेला यावं लागलं आणि त्यांनी भाषण करून पूर्णपणे आपली बाजू या ठिकाणी जोरकसपणे मांडली, त्यांना यावं लागलं, याबद्दल मी त्यांचा आभार मानतो आणि त्यांना मैदानात उडी अखेर घ्यावी लागली. यातच आपल्या संस्थापक पॅनलचं यश आहे, त्याबद्दल मी साहेबांचं खास आभार मानतो. धन्यवाद.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेची पंचवार्षिक या निवडणूक संचालक मंडळाची या ठिकाणी लागलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच या निवडणुकीचे जवळजवळ जवळ चालू आहे. अख्ख्या गावागावामध्ये संचालक मंडळाने आणि तिथल्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेऊन निवडणुकीचा संस्थापक पॅनलचा प्रचार चालू केलेला आहे. आज या ठिकाणी नवी मुंबईमध्ये खऱ्या अर्थाने आमचे नेते सन्माननीय रवींद्रजी इथापे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी निवडणुकीची प्रचार सभा आम्ही पार पाडली आणि खऱ्या अर्थाने बरेच जवळजवळ बहुतांश 80% सभासद या ठिकाणी संस्थापक पॅनलच्या दिशेने आज आम्हाला सकारात्मक दिसले आणि म्हणून येत्या 6 तारखेला नवी मुंबईमध्ये एक वेगळा ठसा उमटलेला दिसेल सर्वचा कब्बशी चिन्हाचा आणि कब्बशी चिन्हच हे नवी मुंबईमध्ये 80% जवळजवळ 80% नाही 90% हे संस्थापक पॅनललाच या ठिकाणी निवडून देण्याची या ठिकाणी आम्ही सर्व सभासद खात्री देतो आणि 7 तारखेचा निकाल हा असाच असेल की संस्थापक पॅनल 17च्या 17 सीटं संपूर्णपणे निवडून येणार आहेत. म्हणून मी सर्व सभासदांना या ठिकाणी आवाहन करतो की बंधूंनो, रामनवमीचा दिवस आहे आणि रामनवमीच्या पवित्र दिवशी एक चांगली सकारात्मक घेऊन आपण यशो मंदिरचं एक चांगल्या पद्धतीने एक गुढी उभारू, एवढंच मी आश्वासन देतो, आवाहन करतो या ठिकाणी.
नवी मुंबईमध्ये
संस्थापक पॅनलची जी गेली 15 दिवस प्रचाराची रणधुमाळी चालू आहे, या ठिकाणी आपल्या नवी मुंबईचे आणि यशोमंदिरच्या सर्व सभासदांचं लाडकं नेतृत्व, आमचे मार्गदर्शक आदरणीय इतापे साहेब आणि ही संस्था ज्यांनी स्थापन केली ते आमचे आदरणीय दादा, त्यांचा सभासद क्रमांक या सभेमध्ये सर्वांनी ऐकलाच असेल, 1 नंबर. आणि हा 1 नंबर 7 तारीखला पण 1 नंबरलाच असणार. आणि संस्थापक पॅनल या नवी मुंबई शहरापुरतं जर मर्यादा आम्ही बोलायचं ठरलं तर संस्थापक पॅनलला आम्ही इतापे साहेब आम्ही यांच्या वतीने विश्वास देतो की 80 ते 85% पेक्षा जास्त मतदान या ठिकाणी संस्थापक पॅनलला होईल. यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्या तुर्भ्याच्या बूथवर सकाळपासून या ठिकाणी उभे राहून या पॅनलसाठी सर्वजण एकत्र येऊन काम करणार आहोत. आणि या ठिकाणी मी आज या सभेच्या निमित्तानं या पॅनलच्या सर्व आमच्या सहकाऱ्यांना विश्वास देतो की विजयासाठी या ठिकाणी मोठं मताधिक्य या नवी मुंबई शहरातून इतापे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली देऊ, असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.